नामदेवच्या रक्तात हा आंबेडकरच होता. दरवर्षी एक आंबेडकरांच्यावर कविता लिहिणारा बाबासाहेबांचा सच्चा चेला आज तुम्हा आम्हा सगळ्यांना मला सोडून गेला.
सामाजिक परिवर्तनाला जन्माला घालताना शब्दांना किती वेदना होतात याची जाणीव त्यांच्या कवितेतून, त्यांच्या लिखाणातून, त्यांच्या साहित्यातून होत असते. ते केवळ दलित साहित्यापुरतं मर्यादित नव्हते, तर संपूर्ण मराठी साहित्य विश्वाला एक नवीन आयाम देण्याचं काम नामदेव ढसाळ यांनी केलं. आणि आमची मराठी साहित्यसृष्टी, साहित्य विश्व जे आहे, हे साहित्य विश्वाला समृद्ध करण्याचं काम, वैभवशाली करण्याचं काम शब्दप्रभू असलेल्या नामदेव ढसाळ यांनी केलं. त्यांच्या क्रांतिकारी कवितांनी हे केवळ पुस्तकापुरते मर्यादित नव्हते, तर जी क्रांती त्यांनी शब्दातून केली, कवितेच्या माध्यमातून, साहित्याच्या माध्यमातून, अनेक वेळा रस्त्यावर उतरून देखील जे संघर्षामध्ये आमच्यासोबत त्यांनी जे लढे दिलेत ते आम्ही कदापि विसरू शकत नाही.
खऱ्या अर्थानं एक दलित पॅन्थरच्या माध्यमातून एक आक्रमक नेता या महाराष्ट्रामध्ये उदयाला आले आणि ते खऱ्या अर्थानं या महाराष्ट्रातल्या चळवळीचे प्रेरणास्थान होतं आणि प्रस्थापितांच्या विरोधामध्ये त्यांनी आक्रमकपणानं लढाई या राज्यामध्ये उभा केली. अन्यायाच्या विरोधामध्ये खऱ्या अर्थानं ते ज्वालामुखी बनले आणि तीच प्रेरणा आम्हा चळवळीतल्या कार्यकर्त्यांना खऱ्या अर्थानं आज पुढे घेऊन जात आहे. आणि एक निखारा चळवळीतला आज तो थंड झालेला आहे, पण तो निखारा परत फुलवणे आणि या महाराष्ट्राला खऱ्या अर्थानं सर्वसामान्य माणसाला त्याच्या चेहऱ्यावरती हास्य फुलल अशा पद्धतीचे व्यवस्था निर्माण करणे हे आम्हा कार्यकर्त्यांचं खऱ्या अर्थानं काम आहे.
नामदेव ढसाळ हे फक्त कवी नव्हते, त्यांचं प्रचंड वाचन होतं. नववी शिकलेल्या माणसाचं हे एवढं प्रचंड वाचन आणि प्रचंड मोठं ग्रंथालय मी बघितलेलं आहे. आणि हा माणूस तेवढा मोठा प्रचंड होता. म्हणजे ज्यावेळेला मी हॉस्टेलमध्ये शिकलो, तर ज्यावेळेला आम्ही आलो त्यावेळेला आम्हाला नामदेव ढसाळ हा रोल मॉडेल सारखं होते. पण त्यांना भेटणं म्हणजे एक मोठी गोष्ट होती. पण ज्यावेळेला भेटलो त्यावेळेला एकदम साधा माणूस, अत्यंत साधा माणूस, मोकळा ढाकळा साधा माणूस, जे काही मनात आहे ते सगळं बोलणारा माणूस.
खरं म्हणजे आंबेडकरी चळवळी अत्यंत गर्ततेमध्ये आणि खोलामध्ये जात असताना दलित पॅन्थरचा उगम करून स्वतः ते संस्थापक होते दलित पॅन्थरचे आणि आंबेडकरी चळवळीमध्ये आक्रमकता आणली, आंबेडकर चळवळीला एक वेगळी जान आणली आणि आपण पाहिलं की त्यामुळं आंबेडकर चळवळ दलित पॅन्थरच्या काळामध्ये अत्यंत आक्रमक पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्रामध्ये देशभर पसरली आणि त्याच्यामध्ये नामदेवरावांचा अत्यंत मोठा हात आणि सिंहाचा वाटा होता असं म्हटलं तर वावगं ठरणार नाही.